माझं नाव रेणू इनामदार. मी योजक संस्थेची फाउंडर मेंबर आहे, को फाउंडर आहे आणि योजक संस्था ही आम्ही दोन हजार पाच साली स्थापना त्याची केली होती आणि आज दोन हजार बावीस पर दोन हजार सॉरी चोवीसपर्यंत आम्ही जी सुरुवात केली होती संस्थेची ती बेचाळीस मुलं आणि एका सेंटरनी सुरुवात केली होती. ती आज आम्ही बावीस सेंटर खेड तालुक्यामध्ये Ambegaon, Junnar, P C M C ह्यासारख्या ठिकाणी आम्ही दोन हजार ते पाच हजार मुलांना मुलांपर्यंत आम्ही आज पोचलेलो आहोत. आणि ह्या मुलांकरता ज्या मुलांना संधी खूप कमी आहेत उपलब्ध हायर एज्युकेशनसाठी, म्हणजे ही मुलं विचारच करू शकत नाहीत हायर एज्युकेशनचं घरच्या परिस्थितीमुळे, अशा मुलांना आम्ही लर्निंग सेंटर्स त्यांच्यासाठी सुरू केलेले आहेत. त्यांच्या वस्त्यांमध्ये, त्यांच्या गावांमध्ये, काही ट्रायबल पाड्यांमध्ये सुद्धा आमचे सेंटर्स आहेत जिथे शाळेलासुद्धा मुलांना आणणं अवघड आहे डेली बेसिसवर. अशा सेंटर्समध्ये आमचे रोजचे प्रत्येक सेंटरला साधारण शंभर ते एकशे वीस मुलं उपस्थित असतात. आमच्या सेंटर्समध्ये सायन्स, टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग आणि मॅथ्स ह्या चार विषयांवरती फोकस असतो. सायन्स हा विषय मुलांना थोडा अवघड जातो. दहावीमध्ये बरीच मुलं ही सायन्स, इंग्लिश, मॅथ्समध्ये बरेच वेळा आपल्याला दिसतं की मुलं नापास होतात किंवा कमी मार्क पडतात. तर ह्या विषयांना धरून आम्ही हे सेंटर्स चालवतो. आमचे पार्टनर्स हे बजाज ऑटो लिमिटेड बरोबर आम्ही पार्टनरशिप केली आहे दोन हजार बावीसपासून आणि त्यांच्यासोबत आमचे बारा सेंटर्स आहेत जे स्टेम लर्निंग सेंटर्स आहेत आणि मुलांसाठी आम्ही स्टेम लॅब्स बनवलेले आहेत सेंटरच्या आतमध्ये, त्यांच्या वस्त्यांमध्ये, त्यांच्या घराजवळ त्यांना अशा संधी उपलब्ध करून दिले जिथे मुलांना ॲप्लिकेशन ऑफ सायन्स आणि ॲप्लिकेशन ऑफ मॅथ्स म्हणजे विज्ञान आणि गणित हे डेली लाईफमध्ये आपल्याला कसं वापरता येतं ह्याच्यावर आम्ही मुलांशी बोलतो आणि ह्या सेंटर्समध्ये दोन हजार तीनशे सतरा मुलं ह्याचा लाभ घेत आहेत.
कुठल्या शाळेतलं मुलं?
आज काय आयोजन केलेलं आहे?
आज आपण मुलांना जे नववी दहावीमध्ये आहेत त्या मुलांनी करिअर गायडन्स म्हणजे त्यांनी करिअर निवडताना कसं निवडावं ह्याच्याकरता गायडन्स आहे. अकरावी बारावी आणि सी ई टी दिलेली पण मुलं आहेत ज्यांना इंजिनिअरिंगला जाण्याची खूप इच्छा आहे, पण कुठले कुठले इंजिनिअरिंगसाठी कोणते कोणते क्ष हे आहे शाखा आहेत हे मुलांना माहीत नसल्यामुळे ते थोडे कन्फ्यूज होते. त्यामुळे आज विवेक वेलणकर सर, त्यानंतर रमेश सर जे बजाज ऑटोचे सिनियर आहेत, ते स्वतः पण इंजिनिअरिंग इंजिनियर आहेत, या दोन मोठ्या इंजिनियर्सचा आज मुलांसाठी आम्ही लेक्चर ठेवले होते.
कुठनं म्हणजे कुठनं मुलं आले ते आणि कुठल्या शाळेत?
मुलं खेड, राजगुरुनगर, पी सी एम सीमधल्या सगळ्या ज्या सेमी प्रायव्हेट, प्रायव्हेट आणि गव्हर्मेंटच्या शाळा, त्यानंतर आंबेगाव आणि जुन्नरमधली पण काही निवडक ज्यांना इंजिनिअरिंग करायचं आहे अशी निवडक मुलं आज इथे आलेली आहेत.
किती टोटल विद्यार्थी किती आले?
आज आठशे त्रेसष्ट मुलं इथे हजर आहेत. सगळे मिक्स्ड ग्रुप्स आहेत, आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी आणि सी ई टी दिलेली मुलं.
Thank you.
Thank you.
वर. हां, येस.
नमस्कार, माझे नाव सार्थक संतोष गायकवाड. मी आता बारावी सायन्सला शिकतो. माझ्या कॉलेजचे नाव बी जी एस भारतीय जैन संघटना उच्च माध्यमिक विद्यालय आणि मी दहावीपासून योजक संस्थेसोबत जोडलेला आहे. दहावीपासून जसं माझे स्किल आहे तसंपासून मॅम योजकनी मला स्किल डेव्हलपमेंट करण्यात मदत केली. मला प्रोजेक्ट बनवायला आणि टेक्नॉलॉजी अशा गोष्टीत खूप इंटरेस्ट होता. मग मी मॅमसोबत बोलून माझ्यासाठी एक प्रोजेक्ट बनवायचं आहे मी असं त्यांच्यासोबत बोललं. त्यांनी मला एक प्रोजेक्ट दिला सोलर सिटी. मी तो तुम्हाला बनवून दाखवलेला. तिथं मी तो प्रोजेक्ट वर्किंग कंडिशनमध्ये आहे. तर तो प्रोजेक्ट आमचे जे सर आलेत, जे आज आमच्यासाठी सेमिनार घेतलं इथं, सेमिनार हा आमच्या करिअर गायडन्ससाठी आहे आणि हा प्रोजेक्ट मी as a model as a मी काय करू शकतो त्यासाठी मी आणून दाखवला आणि योजक आपल्याला कशी मदत करतं, काय काय गोष्टी करून आपल्यामधले स्किल कसे ते बाहेर आणून दाखवू शकतं, त्यासाठी हा प्रोजेक्ट मी बनवला आहे. त्यानंतर तो सरांना हा प्रोजेक्ट आवडला. सरांनी आम्हाला अशी ऑफर दिली की हा जो सोलर सिटी आहे तर आपण हा सोलर पॅनल आपलं जे आश्रम स्कूल आहे किंवा आपण कुठली सोसायटी असू द्या, त्या सोसायटीमध्ये जर आपण हा सोलर पॅनल लावून त्या सोसायटीला सोलर पॅनलवर जर आपण सुरुवात केली या सोलर सिटीची तर तर तशी आम्हाला ऑफर दिली. तर आम्ही तो प्रोजेक्ट ते करून दाखवणार आहे आणि ते म्हटलेत की आपण हा प्रोजेक्ट तुम सगळ्या शिक्षकांसोबत मिळून तो बनवू शकतो. आणि बेसिकली हा प्रोजेक्ट तुम्हाला थोडक्यात मी ते मा प्रोजेक्टची माहिती पण देतो. तर त्या प्रोजेक्टमध्ये आम्ही काय केलं आहे, सोलर पॅनल घेतला आहे आणि एक जनरेटर टाईप, त्यामध्ये आम्ही बॅटरी इन्स्टॉल केली वन पॉईंट सिक्सची आणि टू पॉईंट टेनची. तर ती सोलर एनर्जी काय करते, ती सोलर रेजला ॲब्झॉर्ब करते. कारण सोलर पॅनलमध्ये तुम्हाला तर माहिती असेल काय काय लोकांना की जे बनवतात त्यांना तर माहिती असेल त्यात पी व्ही सेल्स असतात. त्या पी व्ही सेल्समध्ये सोलर एनर्जी जेव्हा पडते, सोलर रेज ती ॲब्झॉर्ब करते आणि ती त्या जनरेटरमध्ये प्रा पास थ्रू करून ती इलेक्ट्रिसिटी कन्वर्ट करते. That electricity convert into the बा एनर्जी आणि ती स्टोअर करते बॅटरीमध्ये. त्या बॅटरीवर आम्ही हा पूर्ण प्रोजेक्ट वर्किंग कंडिशनमध्ये ठेवलेला आहे.
पण तुझ्या लाईफमध्ये योजकमुळे काय बदल झाला?
माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा तर मला खूप सपोर्ट भेटला. म्हणजे का जे माझे स्किल आहेत आतल्या, म्हणजे ते मला बाहेर कशा मांडायच्या, कशा बाहेर आणायच्या, कुणासमोर मांडायच्या, त्या कशा एक्सप्रेस करायच्या, मला पुढचा पाथवे कसा आहे तो कसा डिसाईड करायचा हे कळालं. वरून त्यांनी मला अशी मदत केली की माझे जे स्किल आहेत आतले ते बाहेर आणून दाखवले, त्याला अस्तित्वात आणून दाखवले जे आपल्या मनात असतं ते. Thank you.
Me Sakshi Purushottam Bhoge, Anusaya Wadokar junior कॉलेजमधली मी स्टुडंट आहे आणि एलेवेन्थमध्ये मी योजक संस्थेशी जॉईन झाले. एलेवेन्थ अँड ट्वेल्थ त्यांनी आमचे लेक्चर्स वगैरे घेतले, कन्सेप्ट क्लिअर केल्या आणि आमची सी ई टी प्रिपरेशन त्यांनीच करून घेतली. जे योजकचे टीचर्स आहेत त्यांनी आम्हाला ब बुक्स प्रोव्हाइड केल्या, नोट्स प्रोव्हाइड केल्या आणि कन्सेप्ट्स क्लिअर केल्या आणि मॅथ्ससाठी प्रिपेरेशन करून घेतली आणि ते योजकमुळे आज मी एवढे एटी नाईन पर्सेंटाईल मिळवले ते सी ई टीमध्ये eighty nine percentile.
किती किती पडले? ठीक ठीक, thank you.
Thank you.